काय चाललंय ओमचं? हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज Mahashivratri आहे, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, ओमची आता न्यू गाडी आणलेली आहे. आज Mahashivratri आहे, त्यामुळं ओम ही गाडी घेऊन आलेला आहे आणि किती जवळून दाखीत आहे तुम्हाला, आहे ना ओम?
तगडी गाडी आहे.
तगडी गाडी का? तर महाशिवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मी कशा पद्धतीने पूजा मांडते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. आज Mahashivratri आहे, तर त्यासाठी आज आपण येथे उंबरठा लेपन करणार आहोत. कोणताही फेस्टिवल असेल तर उंबरठा लेपन केल्याने घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी राहते. हा सण श्री शिव आणि पार्वती यांच्या लग्नाचे स्मरण करतो आणि या प्रसंगी शिव आणि देवी तांडव नृत्य करतात. हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. तर आपल्याला महाशिवरात्रीची पूजा मांडायची आहे, त्यासाठी आपण सर्व साहित्य जमा करून घेतलेले आहे, कारण की पूजा करत असताना आपल्याला मध्ये मध्ये उठावं लागणार नाही, त्यासाठी आपण पूर्ण साहित्य जमा करून घेतलेले आहे. तर चला आपण आता पुढच्या पूजेला सुरुवात करूया. तर कोणतीही पूजा मांडण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करून घेऊया आणि त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करूया. जो जीवन आणि जगामध्ये अंधार आणि अज्ञानाची मात करणारा स्मरण आहे. या दिवशी श्री शिव स्मरण करतात आणि प्रार्थना, उपासना, नैतिकता आणि सद्गुणांचे मनन करून साजरा केलेला जाणारा हा Mahashivratri आहे. महाशिवरात्रीची पूजा 2025मध्ये कशा पद्धतीने केली जाते आणि त्याचे लागणारे काय काय साहित्य आहेत, जेवढी माहिती मला आहे तेवढी तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. महाशिवरात्रीला शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते आणि पूजेमध्ये गाईचे दूध, तूप, शेण, गोमूत्र आणि दही लावून शिवलिंगालाही अभिषेक केला जातो. त्यानंतर दूध, दही, तूप, मध, साखर, पंचामृत शिवलिंगावर लेपन केले जाते. त्यानंतर धोत्रा आणि बेलाचे पाने तसेच पांढरी फुले वाहून पूजा करतात. शिवलिंगावर चक्का किंवा थापण्याची प्रथा महाराष्ट्रात आहे. देवाला प्रसाद म्हणून भांगही देखील ठेवला जातो. Mahashivratri ची आज आपण आख्यायिका जाणून घेणार आहोत. Mahashivratri या नावाने आपल्याला बरंच काही समजते. Mahashivratri चे धार्मिक महत्त्व देखील आहे. सर्वात आधी जाणून घेऊया Mahashivratri कधीपासून साजरी केली जाते आणि त्याची एक आख्यायिका सांगितली जाते. समुद्र मंथनातून निघालेला हाकार या दिवशी शंकराने प्राशन केला होता आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे Mahashivratri असेही सांगितले जाते. काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. Mahashivratri विषयी आणखीन काही कथा असल्या तरी काही लोक या दिवशी जलरात्री असेही देखील संबोधले जाते. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवाला शांत करण्यासाठी आणि भूलोकांचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती असे देखील आख्यायिका पुराणामध्ये सांगितली जाते. Mahashivratri ला हिंदू धर्मातील अनन्यसाधारण महत्त्व आहे. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजात शिवरात्री म्हणतात. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त आणि चतुर्दशी शिवरात्री असते. माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा मोठा आहे. Mahashivratri च्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. तर आपण येथे महादेवाच्या पिंडीवरती बेल वाहून घेतलेले आहेत. तर आपल्याकडं जेवढे बेल होते तेवढे आपण आता महादेवाच्या पिंडीवरती वाहून घेतलेले आहेत. तुम्ही 7ही वाहू शकतात किंवा 11ही वाहू शकतात. 108 बी वाहिले तर खूपच चांगलं. आणि बेलपत्र जेव्हा आपण वाहतो त्यावेळेस ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बेलपत्र वाहताना बोलायचं आहे. त्यानंतर येथे आपण प्रसादामध्ये फळं घेतलेले आहेत, तेही आपण आता नैवेद्यामध्ये ठेवलेले आहेत. तर आज उपवास आहे, तर उपवासामुळे आपण येथे उपवासाचाच नैवेद्य येथे मांडलेला आहे. तर आपण आता सर्व दिव्यांना फळावरती, त्यानंतर आपण थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी थोडंसं आपण पाटावरती फुलं वाहून घेऊया. तर आज Mahashivratri आहे आणि Mahashivratri ची मी येथे पूजा मांडून घेतलेली आहे आणि पाटाभोवताली येथे मी रांगोळी काढत आहे. तुम्ही म्हणत असाल रांगोळी नंतर का काढते, परंतु जेव्हा आपण पूजा मांडतो त्यावेळेस आपला पाय रांगोळीवरती पडू नये त्यासाठी येथे मी पूजा मांडल्याच्या नंतरच रांगोळी काढून घेत आहे.
तर उंबरठ्याचे लेपनही आपल्या चांगल्या प्रकारे सुकलेलं आहे. तर म्हटलं आपण आता येथेही रांगोळी काढून घेऊया. तर येथे मी हातानेच प्रयत्न करणार आहे डिझाईन काढण्याचा, कारण की नेहमी नेहमी सिक्क्याची रांगोळी काढून म्हटलं काहीतरी वेगळा प्रयत्न करूया. तर चला आपण आता मी उंबरठ्याभोवताली आता छोटीशी रांगोळी काढून घेते, कारण की मला एवढे काय डिझाईन जमत नाही, परंतु माझा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो तो मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर येथे माझी आता रांगोळी काढायची चालू आहे. तर Mahashivratri ची पूजा ही सकाळीच मांडून घेतलेली आहे आणि येथे रांगोळी बी माझं सकाळीच काढायचं चालू आहे. आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये जेव्हा आपली दिवाबत्तीची वेळ होते त्यावेळेस पूर्ण पूजा आम्ही करून घेतलेली आहे. घरातल्या पूर्ण सदस्यांनी आज Mahashivratri चा उपवास धरलेला आहे, त्यासाठी आपण साबुदाणे वडेही बनवलेले होते, प्रसादामध्ये होतील आणि सर्वजण बी खातील. तर येथे आमचा हळदी कुंकू चालू आहे. तर आता सायंकाळचे 6 वाजलेले आहेत. तर म्हटलं आपण आता सर्व दिवे आपण आता लावून घेऊया. तर आपल्या घरामध्ये सायंकाळच्या वेळेमध्ये 5 दिवे तरी आपल्या दारामध्ये घरामध्ये तुळशीपुढं लागले पाहिजे. तर सायंकाळच्या वेळामध्ये अशा पद्धतीने जर आपण दिवे लावले तर घरामध्ये एकदम प्रसन्न असं वातावरण निर्माण होतं. तर आपण येथे उंबरठा लेपन केलेलं होतं, तेथेही आपण आता दारामध्ये दिवे लावून घेऊया. त्यानंतर आपण घरामध्येही लावून घेणार आहोत. आणि दिवाबत्ती झाल्याच्या नंतर आपण सर्व सदस्य घरामध्ये आपण आता पूजा करणार आहोत. हा, ओमला टोपी घाला ना.
दे ना उमराजे.
ओम आता एवढ्यात आता खेळून आलाय, आता देवपूजा पण करणार आहे. ओम करणार आहे ना बाबू?
तूच करते.
आता तू पूजा करू लाग ना, मग मी पूजा मांडली.
वर बघा.
भस्म लावायचं आता ओमला. अरे वा वा वा, तुम्हाला देवाने भेटला बरं का, लय भारी जमला.
आता आता झाली वाणी.
छान लागलं.
वाणी वाणी गेला मान्याचा शेजार.
अक्कला अक्का तुम्हाला भस्म लावायचं?
लावा लावायचं असलं तर.
हा. अक्काला भारी लागलं.
मी घरी नाही होते, वाण नाही मला. वाण नाही.
तर आपण आता सर्वांनी भस्म लावून घेतलेला आहे आणि सायंकाळचे 6 वाजलेले आहे. तर आपण आता पूजा करून घेऊया.
प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर वटशेंदुराची
कंठे तुळशी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव. तुळशी माळा गळा करटी ऊनी कटी कासे पितांबर कस्तुरी ललाटी देवा सुरवर नित्य येती भेटी गरुड हनुमंता पुढे उभे राहती.
जय
देव जय देव जय पांडुरंगावर माई वल्लभ. कायेन वाचा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायण इति सर्वे अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायकं राम हरे राम हरे राम राम.
आरती घे बेटा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शंभू शंकराय नमः.
स्वर इथून लागलं बघ.
ओम शंभू शंकराय नमः. घरातल्या देवतांची आपली आता पूजा करून झालेली आहे. तर आपण आता उंबरठा पूजून घेऊया.
पड पाय पड आजी. शाबास बाबा. शाबास. मला म्हातारच कम करते काय मी?
मग येसो थोबा रुक्मी काय ग माय ओळ्याची बायको घरात खाली.
म्हटलं पाया पड.
पडली पडली पडली.
ओमच्या आईच्या पाया पड बाबा. सांगावं लागतं तरच लेकरं शिकत.
हा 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 वळण लागलं का लागलं.
आणि ओमचं मध्ये मध्येच बोलायचं चालू आहे.
शब्दाने मोडे.
शब्दाने वडे बनवायचे तर आणि मला बोलतोय की कसे बनवायचे आई.
तर चला आपण आता एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर येथे आपण दिवसभर साबुदाणा भिजून दिलेला आहे आणि संध्याकाळच्या वेळेला आपण येथे साबुदाणे वडे बनवायला घेतलेले आहेत. येथे आपण बटाटेही बॉईल करून घेतलेले आहेत. तर आपण आता शेंगदाणे भाजून घेऊया. तर शेंगदाणे भाजल्याच्या नंतर ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. पूर्णपणे थंड होऊन द्यायचे, हातावरती चोळून घ्यायचे. त्यानंतर आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणे ठोसर असे बारीक केलेले आहेत. साबुदाणा, शेंगदाणे आणि मीठ आणि बटाटे हे पूर्णपणे आपण आता यामध्ये मिक्स करून घेऊया. तर पहा, बटाटेही आता आपण मिक्स करून घ्यायचे आहे साबुदाण्यामध्ये. तर आपलं आता इकडं तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये साबुदाणे वडे आपण आता एक एक सोडून घेऊया. चांगल्या प्रकारे आपलं तेल गरम होऊन द्यायचं आणि त्यानंतर स्लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे आणि आपण आता सोनेरी रंगावर साबुदाणे वडे तळून घ्यायचे आहेत. तर स्लो फ्लेमवर जर आपण साबुदाणे वडे जर तळून घेतले तर आतपर्यंत कच्चे राहत नाहीत आणि सोनेरी रंग आला की लगेच मग आपण साबुदाणे वडे काढून घ्यायचे आहे. तर पहा, कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. तेल निथळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.